प्रत्येक वरवधूला आपलं लग्न मोठ्या आनंदात, धूमधडाक्यात साजरं व्हावं असं वाटत असतं, पण दुर्दैवानं प्रत्येकाचंच हे स्वप्न पूर्ण होत नाही. महागाईनं म्हणा किंवा घरच्या परिस्थितीमुळे म्हणा, त्यांचं हे स्वप्न अपूर्णच राहतं. पण आता अशा वरवधूंनी निराश होता कामा नये. त्यांनी पाहिलेलं हे स्वप्न पूर्ण करण्याचं शिवधनुष्य डॉक्टर प्रकाश भास्करराव नंदुरकर यांनी आपल्या हाती घेतलेलं आहे. पुट्टपूर्ती येथील श्री सत्यसाई बाबांच्या आशीर्वादानं यवतमाळात 1994 पासून श्री सत्यसाई सर्वधर्मीय सामूहिक विवाह समारंभास डॉक्टर प्रकाश नंदुरकर यांच्या पुढाकारानं सुरुवात झाली आहे. आज पावेतो 2500 जोडप्यांची लग्न मोठ्या आनंदात या ठिकाणी संपन्न झालेली आहे. यावर्षी देखील रविवार दिनांक 11 मे 2025 ला सतचिकित्सक प्रसारक मंडळ यवतमाळ आणि हृदय स्पंदना श्री साई मेरुमती ट्रस्ट यांच्या वतीनं यवतमाळ जिल्ह्यातील आणि शहरातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या हॉटेल व्हेनिशियन जामरोड येथे या श्री सत्यसाई सर्वधर्मीय सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी 5:30 वाजता हजारोंच्या संख्येनं आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा लग्न समारंभ त्या त्या जाती धर्माच्या रीतिरिवाजानुसार संपन्न होणार आहे. या समारंभासाठी वर वधूंकडून कोणतीही नोंदणी फी ही स्वीकारली जात नाही. उलट आयोजकांच्या वतीनं प्रत्येक वरास रेडीमेड शेरवानी, शर्ट पॅन्टचं कापड, फेटा, मुंडावळ्या, तर प्रत्येक वधूला बनारसी शालू, 2 साड्या, 1 ग्रॅम सोन्यासह मंगळसूत्र, मोतीहार, चांदीचे जोडवे सोबत संसारासाठी लागणारी भांडी ही देखील देण्यात येतात. तसंच वधूचा मेकअप देखील हा पूर्णतः मोफत केला जातो. प्रत्येक वरवधूकडील 75 पाहुण्यांची उत्कृष्ट मिठाईसह रुचकर जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाते. वरवधूंनी जर शासकीय कागदपत्रांची पूर्तता केल्यास मागासवर्गीयांना 20,000 तर इतर मागासवर्गीयांसाठी 25,000 रुपयांचं अनुदान हे प्राप्त होऊ शकतं. तेव्हा आजच नोंदणी करा. यासाठी मोबाईल क्रमांक आहेत 8087126775 किंवा 9011462777. अधिक माहिती हवी असल्यास डॉक्टर नंदुरकर विद्यालयातील नोंदणी कक्षाला आपण भेट देऊ शकता. लक्षात घ्या, नोंदणीची अंतिम तारीख 25 एप्रिल 2025 आहे. या तारखेनंतर कुठलंही नाव हे नोंदवलं जाणार नाही.
डॉक्टर प्रकाश नंदुरकरांनी गोरगरिबांसाठी सुरू केलेल्या या कार्यक्रमात आपणही अप्रत्यक्षरित्या हातभार लावू शकता आणि या श्री सत्यसाई सर्वधर्मीय सामूहिक विवाह समारंभाची शोभा वाढवू शकता.
श्री सत्यसाई सर्वधर्मीय सामूहिक विवाह संमेलन दिनांक 11 मे 2025ला यवतमाळात आयोजित केलेला आहे. मी सर्व वरवधूंच्या मातापित्यांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या मुलामुलींचे लग्न या विवाह संमेलनात करून सहकार्य करावे आणि याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.